लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता भावना आणि सिद्धू जानूच्या घरी जाणार असतात. त्यासाठी लक्ष्मीने जयंतला फोन करून सांगितलेलं असतं, परंतु जयंत म्हणतो की ह्यांची हिंमत कशी काय झाली मला न विचारता माझ्या घरी यायची. तो कंपनीमध्ये काम करत असतो. त्यानंतर तो जानूचा मोबाईलसुद्धा स्विच ऑफ करून घेऊन आलेला असतो. जान्हवीकडे मोबाईलच नसतो. तो लक्ष्मीला खोटं सांगतो की जान्हवी अभ्यासाला बसलेली आहे आणि म्हणून तिचा फोन ऑफ करून ठेवलेला आहे. त्यानंतर जयंत फोन ठेवतो आणि म्हणतो की आता माझ्या मनात असेपर्यंत मी हा फोन उघडणार नाही. तो त्याच्या वर्करला म्हणतो की मी सांगेपर्यंत हा फोन उघडायचा नाही आणि माझ्याकडे आता फक्त कंपनीचेच कॉल्स येतील, बाकी कोणाचेही कॉल्स उचलायला मला अजिबात टाईम नाही. आणि असं म्हणून तो भावनाचा आणि सिद्धूचा फोन उचलतच नाही. जानूचा फोन तर स्विच ऑफ झालेला असतो आणि मग भावना आणि सिद्धू जानूकडे न जाताच घरी परत खाऊचे डबे घेऊन आलेले असतात. हे पाहून लक्ष्मी आणि श्रीनिवास खूप विचार करतात की जानू असं कसं काय करू शकते, ती एवढा वेळ फोन कसा काय बंद ठेवते. त्यानंतर संतोष त्यांना समजावून सांगतो की आजची रात्र आपण वाट बघूया आणि उद्या आपण जयंतकडच्या घरीच जाऊया आणि बघूया जान्हवीचं नेमकं काय झालेलं आहे. इकडे श्रीनिवासला कंपनीतल्या बॉसने सांगितलेलं आहे की तुम्ही आता फक्त 2 महिनेच नोकरी करू शकता आणि त्याच्यामुळे श्रीनिवासला टेन्शन आलेलं असतं. काल त्याची बाईक बिघडलेली असते आणि बाईकचं काम करण्यामध्ये त्याचं वीज बिलाचे पैसे सगळे संपलेले असतात. आता वीज बिल कट करायला माणसं आलेली असतात आणि आतमध्ये जयंतसुद्धा आलेला असतो. जयंत आता श्रीनिवासला मदत करतो आणि सिद्धूसुद्धा तिथे आलेला असतो. सिद्धूला पाहून तर जयंतच्या तळपायाची आग मस्तकाला जात असते. सिद्धू आता त्या वीज बिल कट करणाऱ्या माणसांना समजावून सांगतो आणि त्यांचं लाईट बिल भरून टाकतो. आता 0 मिनिटामध्ये इथली लाईट आली पाहिजे असं तो त्यांना सांगतो. तो आतमध्ये येतो तर जयंत तिथे बसलेलाच असतो. त्यानंतर श्रीनिवास जयंतला कसला तरी चेक लिहून देतो आणि हे लक्ष्मी पाहत असते. आता नेमकी श्रीनिवासला मदत कोणी केली, जयंतने केली का सिद्धूने केली हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. आणि श्रीनिवासने जयंतला नेमका कशाचा चेक लिहून दिला हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या भागामध्येच कळणार आहे. त्यानंतर श्रीनिवासची नोकरी घालवण्यामागे नेमका जयंतच आहे का?